आहेत. देशात दहशतवादी कारवाया आणि कटकारस्थानांवर अंकुश ठेवण्याच्या उद्देशानं सुरू असलेल्या कारवाईत जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणामधल्या फरीदाबादमधून मोठ्या प्रमाणावर दहशतवादी साहित्य जप्त केलं आहे. देशभरात दहशतवाद्यांच्या अटकेची मालिका सुरू असून या अंतर्गत फरीदाबादमधून शस्त्रास्त्रांमध्ये 350 किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट, एक रायफल, 3 मॅगझिन, 83 जिवंत काडतुसं आणि 2 रिकामी कार्टीज जप्त करण्यात आली आहेत. जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणा पोलिसांच्या सहकार्यानं फरीदाबादमधल्या एका डॉक्टरच्या घरावर छापा टाकून ही सामग्री जप्त केली. त्याशिवाय जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवात उल हिंद या दहशतवादी संघटनेशी संबंधित आंतरराज्य पुरवठादार साखळीचा पर्दाफाशही जम्मू काश्मीर पोलिसांनी केला आहे. ही संपूर्ण साखळी चालवणाऱ्या इस्मालाही पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आणखी 7 जणांना काश्मीरच्या विविध भागातून अटक केली आहे. त्यांच्याकडून पिस्तूल, AK-56 rifle आणि IED स्फोटकं घडवण्यासाठीचं 2900 किलो सामानही पोलिसांनी जप्त केलं. याच कारवाईच्या मालिकेत गुजरात दहशतवाद विरोधी पथकानं काल अहमदाबादमधून आयसिसशी संबंधित 3 संशयित दहशतवाद्यांना अटक केली होती. हे तिन्ही आरोपी देशभरात दहशतवादी हल्ल्यांची योजना आखत असल्याचा संशय आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.